महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव सध्या मध्यम पातळीवर स्थिर आहेत. यावर्षी पावसामुळे सोयाबीन पिकाचे काही प्रमाणात नुकसान झाले असले तरी बाजारात आवक चांगली आहे आणि दरांमध्ये मोठे चढ उतार दिसत नाहीत. आजच्या 26 डिसेंबर 2025च्या उपलब्ध अपडेटनुसार महाराष्ट्रात सोयाबीनचे सरासरी दर सुमारे 4200 ते 4900 रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत, तर काही ठिकाणी कमाल दर 5000 ते 5300 रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. प्रमुख बाजार समित्यांचे अंदाजे बाजारभाव खालीलप्रमाणे: अकोला 4000 ते 4685 रुपये, सरासरी 4500 रुपये. लातूर 4113 ते 4950 रुपये, सरासरी 4750 ते 4850 रुपये. जालना 3700 ते 5100 रुपये, सरासरी 4550 रुपये. वाशिम 4100 ते 5400 रुपये, काही ठिकाणी सरासरी 4700 ते 5200 रुपये. यवतमाळ 4000 ते 5000 रुपये, सरासरी 4500 रुपये. चंद्रपूर 3900 ते 4600 रुपये. जळगाव कमाल 5328 रुपयांपर्यंत. इतर ठिकाणे जसे चिखली, उमरेड, जिंतूर, मूर्तिजापूर 4300 ते 5200 रुपये प्रति क्विंटल. सर्वाधिक दर सध्या जळगाव आणि काही वाशिम, जालना परिसरातील बाजारांत दिसत आहेत. बाजारभाव रोज बदलू शकतात, त्यामुळे अचूक आणि ताज्या अपडेटसाठी स्थानिक बाजार समिती किंवा विश्वसनीय कृषी वेबसाईट्स जसे kisandeals.com किंवा commodityonline.com तपासा. शेतकरी बंधूंनो, चांगल्या दर्जाच्या मालाला नेहमीच चांगला भाव मिळतो, त्यामुळे पीक व्यवस्थापनाकडे लक्ष द्या.